नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ह्या लावण्याला बोलतो की हे बघ लावण्या, आत्ताशी आपलं कुठे लग्न ठरलं, एवढी जवळीक साधण्याची काहीच गरज नाही आहे. तेवढ्यामध्ये ही लावण्या बोलते की मला माहीत आहे ती ईश्वरी जी आहे ना ती तुझ्या मनातून जात नाही आहे, त्या मुलीला तुला विसरावंच लागणार आहे, लग्न झाल्यानंतर तरी तुला विसरावंच लागेल. मी तुझ्यावर जेवढं प्रेम करते ना तेवढं प्रेम तुझ्यावर कधीच कोणी करू शकत नाही आहे. असं जेव्हा ही लावण्या या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव लगेच या लावण्याकडे खूप रागाने बघतो. त्यानंतर लावण्या पुन्हा ह्या आपल्या अर्णवला I love you A I R असं बोलते आणि तेथून निघून जाते. आणि अर्णवला आता काय बोलावं ते सुचत नसतं. अर्णव लगेच डोक्याला हात लावतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती रूममध्ये असते. ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं मला मला असा का प्रॉब्लेम होतोय, कारण सकाळी तर मला पाहुणेही बघायला आले होते, लग्नाला मी स्वतःहून होकार पण दिलाय, परंतु माझ्या मनातून मला नेमकं असं का दिसते, काहीतरी उदासीनता समोर दिसते मला, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये ईश्वरीला अर्णव तिथे आल्याचा भास होतो आणि तो बेडवरती येऊन बसतो आणि या ईश्वरीला बोलतो की काय मग मिस इंदोर, कसला एवढा विचार करतेस. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुम्ही खरोखर इथे आले आहेत का? आता अर्णव आजूबाजूला असल्याचा भास आपल्या ईश्वरीला होत असतो. त्यावेळेस इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, मला तुला एक क्वेश्चन विचारायचं गं, मी तुझा कोण आहे सांग बरं मिस इंदोर. असं जेव्हा अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला विचारतो त्यावर ईश्वरी लगेच बोलते की मित्र आहे माझा तुम्ही. मग अर्णव बोलतो की मी इथे जरी नसलो तरी तुझ्या मनात आहे मिस इंदोर मी, हे विसरू नकोस तू. त्यावर ईश्वरी बोलते की अच्छा, आज तुमचा गंमत करायचा मूड आहे वाटतं. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही आज कोट घालून आलात वाटतं. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हो आलोत मी कोट घालून. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर आपल्यात खूप चांगली मैत्री आहे, एक विचारू का हो तुम्हाला? तर अर्णव बोलतो की विचार ना ईश्वरी, तुला काय विचारायचं ते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की माझ्या मनामध्ये नेमकं काय चाललंय ते मला समजतच नाही हो, तेवढं सांगता का? त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की हो का, काय वाटणार आहे ईश्वरी? त्यावेळेस ईश्वरी बोलते की लग्न ठरल्यानंतर मुली किती खुश असतात हो, परंतु माझ्या मनामध्ये फक्त उदासीनता निर्माण झालेली आहे, आतून जे काही मन आहे माझं ते अशांत आहे, नेमकं काय करावं ते मात्र समजत नाही आहे. त्यावर इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की बालिके, तुझ्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील, तू अशी नाराज राहू नको आणि तू जेव्हा हसलीस ना तेव्हा तुझ्या प्रश्नाची सर्व उत्तरे तुला ॲटोमॅटिक मिळून जातील, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की मग सर तुम्ही जर माझे मित्र आहेत, ह्या गोष्टी सर्व घडतात, मला कुणाशी तरी बोलावंसं वाटतंय, तरी पण लांब उभं राहून तुम्ही मजाक बघितल्यासारखं का वाटता?
अर्णव ईश्वरीला बोलतो की ईश्वरी, अगं तू माझ्यापासून लांब वळून निघून गेली, परंतु मी तुझ्यापासून लांब नाही गेलो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर, मी मोकळेपणाने बोलते, याचा अर्थ असा नाही की तुम्ही अगदी काही बोलायचं, तुम्ही कुचक्यासारखे वागता म्हणून मी लांब निघून गेले. त्यावेळेस अर्णव बोलतो की तुझ्या काहीतरी बेसिकमध्येच प्रॉब्लेम आहे, तुझ्या बेसिकमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं ईश्वरीला अर्णव जेव्हा बोलतो त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर, तुम्ही मला नावं ठेवूच नका. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, मी तुला नाव नाही ठेवत, मी तुला जे खरं आहे ते रिअल सांगतो. तेवढ्यामध्ये तिथे नम्रता येते. नम्रता येऊन उभी राहते आणि आपली ईश्वरी खूप मोठ्याने ओरडते. ईश्वरीला वाटतं की आत्ता तरी ते अर्णव सर होते, माझ्याशी बोलत होते. ईश्वरी आता या नम्रताला बोलते की नमुताई, तू इथे कधी आली? तर नम्रता बोलते की अगं ईशू, मीच आहे इथे, तू अशी का घाबरलीस? आता हा अर्णव इथे जवळ असल्याचा भास जो आहे तो ईश्वरीला झालेला असतो. त्यामुळे ईश्वरी जी आहे ती या नम्रताला पुन्हा बोलते की नम्रता, तूच आहेस का इथे? तर नम्रता हो असं बोलते. आता ईश्वरीला बोलते की नेमकं काय झालं सांगशील का? आता ईश्वरी ही थोडीशी टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे लावण्य जी आहे ती ह्या वल्लरीकडे येते आणि बोलते की मामी, आता काय करायचं? तर मामी लगेच बोलतात की तुमची ती मामी आहे ना, त्या आल्याशिवाय काहीच करता येणार नाही. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की यामध्ये जर या यारचं मन बदललं तर काय करायचं? तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो तिथे येतो. राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की हिचा साखरपुडा लवकरच जवळ आलाय वाटतं. राकेश तिथे येतो आणि राकेश लावण्याला बोलतो की काय लावण्य, भेटलीस बरं झालं. तर आता मामी खूप खुश होतात. दुसरीकडे राकेश या लावण्याला बोलतो की तुमचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण अर्णव तुमच्याशी लग्न करायला तयार झाला. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की आता अर्णव साखरपुड्यासाठी तयार झाला, परंतु आई काय बोलतात की हिची आई जेव्हा साखरपुड्याला येईल तेव्हा साखरपुडा करायचा, परंतु हिच्या आईला वेळ नाही आहे, आता काय करायचं असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या राकेशला सांगत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ह्या लावण्याला तिच्या आईचा कॉल येतो. तर लावण्य आता तिच्या आईशी बोलत असते. त्यावेळेस इकडे हा जो काही राकेश आहे तो आपल्या मनाशी बोलतो की हिच्या साखरपुड्याला जर हिची आई आली तरच हा अर्णव जो आहे तो हिच्याशी साखरपुडा करेल, नाहीतर नाही, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही लावण्य आपल्या आईशी फोनवर बोलते आणि फोन ठेवते. मामी तिला विचारतात की येणार आहे की नाही तुझी आई? तेवढ्यामध्ये इकडे राकेश या लावण्याला विचारतो की तुमच्या आईचा पाठिंबा आहे का ह्या लग्नाला? तर लावण्य हो असं बोलते. त्यावेळेस राकेश बोलतो जाऊ द्या, साखरपुड्याला कुणी जरी असले तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, आता कसलं टेन्शनच घ्यायचं नाही, असं पण राकेश जो आहे तो ह्या आपल्या लावण्याला आणि या मामींना बोलत असतो. त्यानंतर इकडे राकेश खूपच खुश होतो. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य आता आपल्या मनाशी बोलते की मला कुणी मामा मामी काका काकी कुणीच नाही. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की किती बावळट मुलगी आहे ही, मी त्या साने गुरुजींना उभं केलंय लग्नासाठी, हिला कुणालाच तयार करता येत नाही का? रक्ताचं नातं जरी नसलं तरी पण चुलत चुलत कुणी जरी तयार केलं तरी काय अडचण नाही आहे, असं राकेश आता या मामींना बोलत असतो. तेव्हा मामी आता लगेच या राकेशकडे बघतात आणि लावण्याला विचारतात की आहेत का असे कुणी मानलेले रिलेटिव्ह तुझे? तर लावण्य असं नाहीच असं बोलतात. तेवढ्यामध्ये राकेश पुन्हा बोलतो की ह्या मामी पण बावळटच आहेत, त्यांना पण काही समजत नाही आहे. अहो मामी, साखरपुड्याच्या फक्त एका दिवसासाठी लावण्याचे जे काही मामा आहेत ते जर आले तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही ना, असं राकेश या मामी आणि लावण्याला सांगत असतो. आजी ज्या आहेत त्या किचनमध्ये इथे बसलेल्या असतात तेव्हा तिथे अर्णव जाऊन बसतो. अर्णव आपल्या आजीकडे बघतो. आजी लगेच अर्णवला विचारतात की चिंटू, अरे चिंटू, तू बोलला होतास की मी पुढचे निर्णय जे आहे ते घेऊन टाकणार आहे, त्यामुळे तुझ्या साखरपुड्याचा जो काही निर्णय आहे तो मी घेऊन टाकलेला आहे. तेव्हा चिंटू आपल्या आजीला बोलतो की आजी समजलं मला ते. तेवढ्यामध्ये अंजली पण तिथे साईडलाच उभी असते आणि ही मामी पण तिथे येते. त्यावेळेस इकडे आता ह्या घरामध्ये जी काही पूजा झालेली असते त्याची आरती ही अंजली आजीला देते आणि ह्या आपल्या अर्णवलाही देते. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलते की आता माझ्या मनातली सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत, त्यामुळे मला कसलं टेन्शनच नाही. तेवढ्यामध्ये ही अंजली बोलते की माझी नाही इच्छा पूर्ण झाली आजी, तुमची झाली. तेवढ्यामध्ये लावण्य तिथे येते. लावण्य ही या आजीला बोलते की माझ्या आईचा आत्ताच कॉल आला होता, ती माझ्या एंगेजमेंटचा नाही येऊ शकत, तिला वेळ नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलते की मग तुमच्या घरचं कुणीच साखरपुड्याला येणार नाही का? तेवढ्यामध्ये मामी बोलते की माझा मामा येणार आहे, माझ्या मम्मासारखाच आहे माझा मामा, मामी पण येईल, मामाच्या खूप काही क्लोज आहे मी, त्यामुळे ते नक्कीच येतील. तेवढ्यामध्ये ही आजी बोलते की अगं एवढी घाई करण्यापेक्षा मला वाटतं की तुझी आई येईपर्यंत आपण थांबू. तेवढ्यामध्ये इकडे मामी बोलतात की त्यांचं असं म्हणणं आहे की नका थांबू. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की मम्मा तुम्हाला थोड्याच वेळात कॉल पण करणार आहे, असं पण लावण्य ही आजीला बोलत असते. त्यामध्ये मामी बोलतात की तुम्ही मगाशी तर बोलल्या ना की कुणी जरी आलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, मग जाऊ द्या, त्यांच्या घरचं कुणी जरी यायला तयार झालं तर कसला प्रॉब्लेम आहे, असं पण ही मामी जी आहे ती ह्या आजीला सांगत असते. आणि अर्णव समोर बसलेला असतो, अंजली पण समोर असते. तेव्हा आपल्या अर्णवला सुद्धा खूप राग येतो आणि ह्या अंजलीला सुद्धा. इकडे प्लायवूड किचनच्या समोर असते आणि तिला अर्णवची खूप आठवण येत असते. तर आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की काय करू, करू का मी अर्णव सरांना कॉल, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच मोबाईल हातामध्ये घेते आणि लगेच अर्णवला कॉल करते. इकडे तर अर्णव आता सर्वांसमोर बसलेला असतो, आजी अंजली समोरच असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता अर्णव मोबाईल हातात घेतो आणि कुणाचा कॉल आलाय ते बघू लागतो. आणि मित्रांनो हा असतो आपल्या ह्या ईश्वरीचा कॉल. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच ह्या ईश्वरीच्या आठवणी ज्या आहेत त्याला आठवू लागतात. यावेळेस मी लग्नाला होकार कशा प्रकारे दिला हे ईश्वरीचं बोलणं जे आहे ते अर्णवला आठवतं. इकडे आजी ज्या आहेत त्या आपल्या अर्णवला बोलतात की मला सांग चिंटू, तुला मी जो काही प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर तू मला कधी देशील? आत्ताच्या ह्या घडीला येणाऱ्या फोनपेक्षा मी तुला जो काही प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर दे, असं पण इकडे आजी ज्या आहेत ते अर्णवला बोलत असतात. इकडे अर्णव या ईश्वरीचा फोन कट करतो आणि मोबाईल खाली ठेवून देतो आणि आजीकडे बघत राहतो. इकडे ईश्वरी बोलते की सर माझा कॉल उचलत का नाही आहे, काय झालं असेल सरांना नेमकं, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे हा अर्णव जो आहे तो आजीला बोलतो की हे बघ आजी, मी अजून काहीच निर्णय एवढा खास असा घेतलेला नाही आहे, त्यामुळे तुझा जो काही निर्णय आहे तोच माझा निर्णय आहे, असं पण अर्णव आपल्या आजीला सांगत असतो. जवळ लावण्य उभी असते, मामी पण असतात आणि अंजली पण असते. हे सर्वजण आता अर्णवकडे बघत राहतात आणि लावण्य व मामी दोघी खूपच खुश होतात. हा अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलतो की ताई तू आता काही बोलू नको. तेव्हा मात्र अंजली नाराजच असते. अर्णव बोलतो की अर्णव हा पुन्हा आपल्या आजीला बोलतो की हे बघ आजी, मला कसलीच काहीच काहीच हरकत नाही, तुझा जो निर्णय तोच माझा निर्णय, असं पण अर्णव आता आजीला बोलतो. तेव्हा लावण्य खूपच खुश होते. लावण्य पुन्हा आता ह्या ए आय आरला बोलते की अरे तू आता काय बोलला की मी रिलेशन निभवण्याचा प्रयत्न करतो, मग मला सांग आजी तर असं बोलतात, हे सर्वांसमोर क्लिअर केलेलं बरं, असं पण आता ही लावण्य जी आहे ती आजीला बोलत असते. हे रिलेशन फक्त तुझं नाही आहे, हे रिलेशन माझं पण आहे, आपण दोघं आता एकत्र येणार आहे, असं पण ही लावण्य ह्या अर्णवला बोलत असते. मला तर असं वाटतं की आपण दोघांनी तितकाच निर्णय घ्यायचा हा महत्त्वाचा आहे, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आता ह्या अर्णवला बोलत असते. हा अर्णव ह्या लावण्याला बोलतो की हे बघ, रिलेशन जे आहे ते लग्नानंतर होत असतं, त्यामुळे तुला सांगतो की तुझ्या ह्या उत्तर द्यायला मला थोडासा वेळ लागेल, असं पण अर्णव जो आहे तो ह्या लावण्याला बोलतो आणि लावण्य मात्र खूपच नाराज होते. असं बघायला मिळतं की ईश्वरी जी आहे ती आता ह्या आपल्या अर्णवला गाडीमध्ये घेऊन एका ठिकाणी आलेली असते. तेव्हा दोघे गाडीमध्ये बोलत असतात. ईश्वरी बोलते की सर मी तुमची मैत्रीण आहे, मग तुम्ही का नेमकं नाराज आहे त्याचं कारण सांगा ना. तेव्हा आता अर्णव बोलतो की हे बघ, तू आज माझी मैत्रीण आहे परंतु उद्या नसणार आहे. तर दुसरीकडे आता ही जी काही लावण्य आहे ती ईश्वरीला एंगेजमेंटची जे काही आमंत्रण आहे ते देण्यासाठी आलेली असते आणि लावण्य खूपच खुश होऊन ईश्वरीला बोलते की परवा माझी आणि ए आय आरची एंगेजमेंट आहे आणि तुला मी आमंत्रण द्यायला आलेले आहे. त्यावर ईश्वरी आता खूप रागाने लावण्याकडे बघते. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो आपल्या ह्या राकेश ह्या अंजलीला कसलं तरी औषध जे आहे ते दुधामधून देत असतो आणि बिचारी अंजली ते दुधाबरोबर औषध पिऊन टाकते. तर मित्रांनो, राकेश खूपच खुश होतो. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.